मोबाईल कुठं काय केलं? काहीच नाही रे बाबू म्हणलं, काहीच नाही.
तुम्हाला काय माहित आहे तिकडे? तुम्ही फक्त बा भैमूग उपटण्यातच गुंगा. तिकडे रातचे दीड वाजता हमला केला म्हणते त्याच्यावर. मग पुरा सत्यानाश वाजवला द्यायचा. पुरे दहशतवादी असे इकडे पळाले रे. अरे बा अशी टरकली ना द्यायची. पन्नास लंबे गेले मला पन्नास, सत्तावीसचा बदला पन्नास वर अजून दणका सुरूच आहे. मग तुम्हाला काय माहित आहे? खोटं वाटत असेल तर पहा ना, ऐका तुम्ही मोबाईल मध्ये बातम्या.
भारताकडून पाकिस्तानवर एअर स्ट्राईक. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पीओके मध्ये नऊ मोठे हल्ले. पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त. भारतानं पहलगाम मधील हल्ल्याचा बदला घेतला. दहा ठिकाणी चोवीस मिसाईल डागली. पाकिस्तानी लष्कराची कबुली. आठ जणांचा मृत्यू तर तेहतीस जण जखमी झाल्याची पाकिस्तानी लष्कराची माहिती. हल्ल्यानंतर पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवादी रस्त्यावर.
ऐकलं का? रस्त्यावर आले म्हणजे पुरे दहशतवादी, पुरा सत्यानाश काय ते कोणता हापूस होय म्हणते ते भंग पाहायला कुठं होतं. सुरक्षा वाढवली म्हणते त्याची आता. अरे कुठे लपणं म्हणा तू, तुला लंबस करते हापूसच्या. थांबतो फक्त आता. मग ऑपरेशन सिंदूर मध्ये त्याले यांनीच नाव ठेवलं का?
हो पण काय झुंबर, हे ऑपरेशन सिंदूर कोण म्हणते म्हणलं त्याला? सिंदूर नाव कोण ठेवलं बरं हे?
अरे ते पहलगाममध्ये हमला नव्हता झाला का? मग हा ते पर्यटक लोक जे होते त्यांचे किती बायाचे सिंदूर पुसले त्यानं, हा किती निर्दयी लोक होते ते, म्हणून त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर केलं. किंवा यानं सिंदूर पुसला का? थांबाले का दहशतवादी हो, तुमची कशी टर्क होतो आता. अरे निरा फाटलीस ना, हा लपता का वाटेच ना म्हणले कुछ तो बडा होने वाला है. मग आठ दिवसापासून त्याच फिकिरत होते ते. मग अरे बा म्हणलं ते बीचमीच्या डोळ्याचा एकटा फक्त त्या यायचे गुण आहे फक्त, नाही तर बाकीचे अमेरिका रशिया पुरे आपले गुण आहे. सांग म्हणते काय पाहिजे तुले, हा टाकले का? मग इस्रायल गिस्रायल तर बिलकुल टपूनच आहे. हाना मध्ये यायला बिलकुल हैकीच करू नका. मग असं आहे ना ते दहशतवाद्याचं कोण समर्थन करणार आहे? हा, ते फक्त मिचमीच्या डोळ्याचा आहे एकटं, त्याच्याच फक्त त्याने जरासं जरा त्याचाही वाजवा लागतं जरा धिंगाणा. बाकी तर टेन्शन नाही. तसं आहे आपला माणूस चांगला कामाचा, काहीच नो टेन्शन नाही आपल्याला.
काय होरी कलू काय म्हणलं, काय लस कल्ला येऊन राहिला तिकडे ऐकू, काय झुमऱ्याचं काय चालू भांडण करू राहिला का?
अरे बा आवरलं नाही जाऊ राहिला ना ते झुमऱ्या, काय करा त्याला म्हणलं बस कर ना बा. हा ते बाया बी गोष्टी करू राहिल्या आणि ती बी हा रोजानं मजूर आहे एक तो, सांगा काय करा. त्या झुमऱ्याला म्हणलं थांबा ना म्हणते, तुम्हाला काय माहीत आहे. हा मी आलो बा कर आता काय अर्धा घंटा बोल का तिकडे एक घंटा बोल. मग कटवून इकडे आलो मी. काय करता ते झुमऱ्या सुसून नाही देऊ राहिला ना सकाळपासून निरा इथं जाय तिथं जाय, अरे हाणलंच ना नसंच झालं ना तसंच झालं ना, बिजाच बिलकुल म्हणजे पॉवरफुलमध्ये आलं ना ते आज.
बाबा इकडे आला का ते? तेच म्हणलं बा, मी तो घरी आलतो ते सकाळी आलतो सहा वाजता, म्हणे पेपर आहे का म्हणे. मी आलो अरे पेपरात ती बातमी रातचे दीड घट्टा घडल्यावर हा एवढ्या सकाळी पेपरात कसं काय छापणार आहे, उद्या येईन म्हणलं बा आता ते. हो तिथपर्यंत तर सगळं जुनं होऊन जाते. हो तर मग गेलं मग ते वापस. हो मग मोबाईल पाय हे पाय ते पाय लाईने पाटलाच्या मागं लागलं ते आणि इकडे आलो वाटते नाही का?
हा एकटा त्या बा बाया निरा त्या गोष्टीत गुंग. हो मागं आता सर्व इतका ठेवला ना आणि बोलता येत नाही. हा तेवढं म्हणजे बरोबर बायाले काय सर्व ठेवून राहिला म्हणा. हा निरा बा म्हणलं इतकं झाडं सोडले ना त्यानं, हो, म्हणलं तर म्हणते काय करावं काय करावं.
हो ठीक आहे ना, काय हरकत नाही. हा, हो आता आपलं काय, आता तुझ्या वावर काय माझ्या वावर काय. हा हो चल चल मी आता ते सांगतो बायले, म्हणतो जरा सर्व गिरवा कमी ठेवा तिकडे. हा किती झाडं राहिले बा मागू. आणि त्या झुमऱ्याले म्हणतो बा जाय घरी, ते ट्रॅक्टर गिक्टर चालू कर जाय तिकडे.
ते कसं म्या म्हणणं बरोबर नाही वाटत आता, म्या दोन तीन खेप म्हणलं. हो मग म्हणून तुम्ही निरा काय काय मागच राहता का? हो सांगा बरं तेवढं ते. एक तर आमच्या घरची बाई अजून नाही आली, आता भाकरी आणायला नाही पाहिजे का? हा आता घरचं भैमूग उपटणं सुरुवात म्हणल्यावर आता घरची बाई घरी नाही पाहिजे का? हो अजून यायचं आहे ते मारते बी बसलं गोष्टी सांगत कुठं. हा असे असे काम आहे आमची.
ना एक तर आता वरचं सुधरून नाही देऊ राहिलं ना. काल किती आलं ते पाणी, मग निरा हवा आणि वाढ वावटं आणि हे ते उडून जायची पाहिजे. मग असं जर काय जोऱ्यानं आलं तर हे सरा धिंगाणा वाजायचा भैमुगाचा. हा ते रोजानं असो काय नसो त्याला सांगतो मी बरोबर. हो चाल तिकडे. हा हो चाल चाल.
झुमरे म्हणा तू बुडी बोलावून राहिली म्हणा. हो, फालतू इथं बसलेले का सर मजूर त्यांना अडून ठेवलं. चल.
हो, सोपं नाही ते. मग आज सात तारीख आहे की नाही, आज हे बा आपल्या महाराष्ट्रातले केंद्र सरकारनं सांगितले सोळा शहर तिथं मॉकड्रिल आहे. मॉकड्रिल म्हणजे बा जर युद्ध झालं, अ, जर हवाई हल्ला बा होत असला काय करावं बा, अ, तर त्याचं ते माहिती देणार आहे. अ, त्याच्यासाठी बा लाईन बंद करा, हा, असं करा तसं करा, औषधोपचारात सामान घरी ठेवा, अ, सगळं पैसे गिसे काढून घ्या, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होणार नाही म्हणजे त्यावेळेस प्रॉब्लेम येऊ शकते नेटवर्कमध्ये, अ, म्हणून सगळं सतर्क कसं राहायचं बा, अ, त्याचं ट्रेनिंग आज देणार आहे ना सात तारखेला. मग सोळा शहरात आपल्या महाराष्ट्रातले, अ, बाकी तर मग देशात दिलं आहे समजा, अ, मोठमोठे शहर.
काय झुंबर राजा कसं रे म्हणलं काम आहे बा, कामाची माणसं तू अडून धरून राहिला. हा काय ते झालं असेल ना गोष्टी तिकडे करणं कुठं कोणाला सांगणं. हा इथं कामाचे लोक रोखू नको म्हणलं तू.
ते जरासं तर ठेवा का तिला घरचं दारचंच फायदा, तिकडे देशात काय चालू आहे माहित आहे का? मग आपले सत्तावीस मारले त्यावेळेस, हा त्यावेळेस कसं वाटते म्हणलं, हा आता कसं वाटते म्हणा, गोड गोड वाटते, आता कसं वाटते? हा शंभर मारले म्हणा, शंभर. हा, काय बोलून राहिले? हा जा तिकडे, चाललो मी.
राजा मग आम्ही तर मॅड व्हायचंच लक्ष नाही राजा. काय बाबा कमाल आहे बा नाही का? हो ना कठीण काम आहे.
<laughs> अ, लक्ष्मण भाऊ, अरे इकडे इकडे या. अ, लक्ष्मण इकडे ना, इकडे ना, हमला झाला ना.
अरे बा झालं म्हणलं हे बहुतेक मला वाटते हो याला तिकडेच पाठवा लागते वाटते बाबा, कठीण काम दिसू राहिलं मला आता. काय तुम्ही आपल्या बसल्या याच्या गोष्टी ऐकता हो, या फटाल्याला काही समजते का, काही आहे का त्याला माहिती? हा काही आपलं अर्धवट ऐकते याचं त्याचं ऐकते तुम्हाला सांगते ते हुशार की. हा वासरात काय लंगडी आणि काय म्हणते ती. मग बसले आपले घ्या लवकर लवकर. आणि आता मुंशीराम काही म्हणत नाही म्हणजे काही असं तुम्ही कसं हा त्याचा गैरफायदा घ्यायला नाही पाहिजे. हा, किती आता हे मागं सर्व हे पाहिजे झाड उपटून आणलं मी तिथं. हा या बाजूनं किती सर्व राहिला ते. हा बाबर मंजुळाबाई तुमच्या पाठी तर लय दिसू राहिला, लंकाबाई तुमच्या बी.
काय बाबा बाबूजी, वावर कोणाचं बोलते कोण? हा म्हणलं तुम्हाला माहिती आहे का माहित बात कोणती होय काही बोलता आपले? हा एक झाड आहे म्हणलं माझ्या शेतनी आणि ते तणकट म्हणलं टोंगा टोंगा तणकट आहे, राहत नाही काय गंध काही.
ठेवसान तर काय उरणार आहे कास्तकाराले? हा आधीच तर बेतुफान मरणाच्या याच्यातनी कसं येले होते भैमुगातनी. हो आधीच तर लट्टा होते लोक भैमुग टाकाले, पण आपल्या गावातले लोकांची कशी सोयमुडी अजून झाली नाही जशी पाहिजे तशी. हो तर म्हणून म्हणलं डुकरं रोई माणसं सरा जिकडून तिकडून त्रास यायले. पण आता कसा आला तर वरून आता वातावरण बिघडलं. हो जर का एक दिवस झोडपा बसला ना तर म्हणलं घरावर गोटी यायची. म्हणून म्हणलं वा कसं सर्व काही ठेवू नका, पद्धतशीर आपलं कामं करा. हा लवकर लवकर आपले कामं लागा. हा रोजा नसो का तिकडे उदळ असो.
हा, मग आम्ही काय बसलो का आता ते त्यांना गोष्टी सांगितली झुंबर ना, म्हणजे मी आलो असं असं झालं, म्हणे मी आलो काय माहित झालं का नाही. हा पाय लागते ना आपल्यावर जर बॉम्ब पडला एखादा तर मग आपण कुठं पया? हा माहित पाहिजे नाही का आपल्याला बी?
नाही आपल्या इकडे येत नाही ते, तिकडे आहे ते. मग काय आपल्यापासून लय दूर आहे ना, आपण विदर्भ किती कोपऱ्यात आहे. हो, ते तिकडे आहे ते, आपल्या इकडे काही नाही. हो, चला घ्या आता, घ्या पाता घ्या पुढच्या चला.
वाजता हो पुरा बेचरा कस केला. मग थांबा तुम्ही, अजून तर लय राहिलं. अ, धीरे धीरे देखो आगे होता है क्या, ये तो शैम्पल है, हाँ देखते रह जाओगे.
नाही खरी गोष्ट आहे ना, पण पाहिजे होतं म्हणा त्याले वचक पाहिजे होता त्याला. हो लय सैताळासारखे करत नाही का? हो, बरं मी काय म्हणतो हे जाऊ दे आता झुंबर. हो मला हे सांग तू बुढी आहे का इथं वावरात नाही, मुंगशीराम भाऊच्या वावरात नाही? हो भैमुग काढणं चालू आहे म्हणे, विचारपूस करत करत आला बा इकडे टंगडे दुखवत. हा आहे का इथं?
जाऊ द्या ना. हो काय आता किती महिने मध्ये अजून काही वाढले का काही? हा शंभर महिने मध्ये का काय काहीतरी वाढले मध्ये जराशी.
त्याच्यामुळे मी पाहिले नाही ना बातम्या, मी काय सांगू आता तुला, तो सांगितलं तेच मी तुला रिपीट सांगू राहिलो, मला काही माहित नाही ना. पण आता हे मी आता पाहतो मी बरोबर, फक्त मला एक मजूर पाहू दे. हो एक बोललो की मग बोलतो मी तो सांगलोय. हा फक्त मला सांग बुढी आहे का तिकडे?
आता बुटी नाही का बुटी आता काय बाय लक्ष नाही. हो हो बरोबर आहे बा, इथं तर काही नाही आहे बुटी, आपल्या इथं आहे आपलं बावली नाही का बावली, हो त्याचा भैबू काढला झाला काल. हो तर तिकडे गेली असं मग कदाचित काही पैसे गिसे काही असं तसं, हा काही राहिलं सर्व सर्व राहिला बा असं तसं काही.
असं असं तिकडे आहे का? बरं पाहतो बा जाऊन. काय आता दीड एकर आहे माया भुईमुगाचं. मी आणलं कसं एक काळजी मोकळी करा. आता सऱ्याची झाली सुरू. हो, रातच्यानं कसं वारा उदार आलं का नाही निरा त्याच्यावरच भिडले लोक. हो ना, आता आपण आधी गेले कष्टच केलं नाही बुडीले, पण पाहतो आता काय म्हणते उद्या जमते का तो.
हा पहा ना विचारून पहा तुम्ही, पण काही म्हणा लक्ष नाही का, पण काम लय जोरदार झालं पण नाही का. हो बदला घेतलाच पण काही म्हणा.
इथं इथं डोकं करून जाऊ देत नाही. अरे बा झुंबर, मी काय म्हणतो पाय मला आठवून येईल का? हा लाईन पाठी भेटले होते मला ते ट्रॅक्टरचं पाय ना बा ते काय आहे ते. हा तुला आवाज देऊ राहिले होते ते पाय ना ते फोन लाईन तुया.
काय करा ते तर बा सकाळ दम नाही बोलले मग काय फोनावर फोन बंद करून टाकला मी. मग काय तर, हो, चाललो मी आता तिकडे चाललो. हो पण काही म्हणा लक्ष नाही का. हो झालं बाकी बाकी लय खतरा काम.
हो ना हो ना झालं ना बा, झालं ते ते बोलावं राहिलं. जाय तू जा. हो, आम्ही जातो तिकडे.